हाय एव्हरीवन, तर आज मी बनवतलय चुलीवरती बांगडो फ्राय. चला तर मग बघूया आज आपण त्याची रेसिपी.
तर आता आपण घालूया ह्याच्यामध्ये हळद. मी एकदम मालवणी पद्धतीमध्ये करतलय, जशी माझी आजी करायची तशी मी मासे फ्राय करतलय. ह्यो मी मसालो घातलय. आपला भिडा तापलेलाच असा. तर ह्यो माशाचो मसालो असा. त्यानंतर मी घालते मीठ असं वरून. बांगडे मासे चुलीवरचे एकदम फ्राय केलेले एकदम एक नंबर लागतात. माका तर चुलीवरचोच मासो आवडता बांगडो. त्याच्यानंतर ह्यो मी घालतय. तर आता मी घालतय आगळ. ह्यो आगळ हा. ह्यो आगळ हा. सो आगळ घातलाय मस्तपैकी. आपली आग मस्त पेटलेली हा. लावून घेतलंय. त्याच्यानंतर मी हा सगळा असा मिक्स करून घेतय. ह्या सगळा एकत्र असं लावून घ्यायचा माशांका, आतमधून बाहेरून असं सगळा. माझी आग पेटान थंड झाली, माका ती पुन्हा पेटवूक होई. चुलीवरचो ना भाजलेलो मासो खाशात तर तुम्ही काय, एक नंबर. ह्या मी सगळं असं लावून घेतय एकत्र, एक एक करून सगळ्या माशांका. तुम्ही बघू शकता, ह्या मी एक एक करून सगळ्या माशांका असं लावून घेतलंय. हे असं आतमध्ये पण भरून घ्यायचं जरासं, हे असं आतमध्ये पण भरून घ्यायचं. एक नंबर, एकदम मस्त दिसतंय ना असं. ह्याच्या आतमध्ये पण असं घालून घेतलं, घालून घेतलं. तर तुम्ही बघू शकता, मी असे बघा, तुम्ही बघू शकता. तर मी हे बघा माशांका असं लावून घेतलंय पाटून फुडून. मस्त आपलं भिडा ना तापलेला हा, एकदम मासे एकदम मस्त फ्राय होतले. आवाज पण इलो हा.
तर मी आता ह्या असा लावून घेतोय. तर ह्यो आपलो मासो हा. तर मी असं एकदम असं लावून घेते मस्तपैकी, बघू शकता. हे बघा, मी असं मस्तपैकी लावून घेतले माशा. आता ह्यो मी मासो फ्राय करतलोय. मी मासो तव्यात घालतलोय भिडा. मस्त तेल तापलेलं आपला. मी एक एक करून हे सगळे बघा, मी एक एक करून सगळे आता फ्राय करून घेतलंय. इथे जरा आमची जागा कमी असा. आम्ही आमच्या पाटल्या सायटीक चूल आसा, ही आमची अंगोळीची चूल हा. मग तिच्यावर मी मासे फ्राय करतोय. माका गरम झाला. चुलीकडे बसल्यावर घाम ह्यो येतलोच. मी असे एक एक करून मस्तपैकी फ्राय करून घेतलंय. तुमका दिसतच. तर मी हे चारही मासे असे घालून घेतलंय. जरा मी सायटीक करते. तर आपले हे बघा मासे फ्राय होत असत. जरा मी हेंका सरळ करतोय, जास्त ह्या साईडीक गेलो हा तो मासो. तर चुलीवरचे मासे वास मस्त येता. चुलीवरच्या माशांची चवच भारी असता. तुम्ही पण ट्राय करा. मी जराशी आग पुढे करतोय. गरम हा. तुम्ही पण चुलीवरच्या मासे एकदा ट्राय करून बघा, एक नंबर त्याची चव लागतली. तर मी जरासं आता तेल घालून घेतोय इथे. तर मासे बघूया कसे झाले. बघा, मस्तपैकी वास येता चुलीवरच्या माशांचं. आग मस्त अशी पेटली ना की तुमचे मासे मस्त फ्राय जातले. जराशी आग पेटवूया. आग पेटत नाही आता हवी तशी.
तर आपली आग पेटलेली हा. आपली आग अशी पेटलेली हा. आग पेटल्याच्या नंतर मासे एकदम बरं लागतं. चुलीवरचे मासे भाजूक जरा टाइमच लागतं, कारण आग त्याच्यासाठी जर नीट पेटली तर एकदम लवकर उठून येते, नाहीतर टाइमच लागतो त्याच्यासाठी. आग पेटता आपली. तर अशा प्रकारे आपले चुलीवरचे मासे फ्राय होत असत. आग फुटवची लागता जरा, कारण मासे भाजताना चुलीवरची खूप मेहनत घेऊची लागता, कारण आग वाऱ्यान कधी कधी जाता, वाऱ्यान कधी कधी पेटत नाही. पण त्याची चव तुमका बरी लागतली, एक नंबर लागतली. तर माका एक नंबर बोलान बोलान गाणं आठवक लागला. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी किती सुंदर. तर हे बघा, आग पेटत नाही, वाऱ्यान जाता. तर हे बघा, मी आग पेटवलंय, वाऱ्यान जातच आधी. त्याची पण पेटव, वाऱ्यान जात तो. एक चांगलंसं लाकूड लावते, ही पट्टी लावूया आपण, म्हणजे आग पेटत तरी. ही वारू कशा घेता काय माहिती. गरम झाला. तर हे बघा, तुमका जवळून मासे दाखवते.
जाता मालवण. तर बघा, अशा प्रकारे आपले मासे फ्राय तयार असत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले मासे तयार असत. तर अशा प्रकारे आपले बांगडे फ्राय तयार असत, एकदम घमघ. तर आग फुकत फुकत तर आपलो बांगडो मासो फ्राय झालेलो असा. जर तुमका माझी रेसिपी आवडली असेल, तुम्ही माका लाईक, शेअर, कमेंट्समध्ये नक्की सांगा की ही तुमका रेसिपी आवडली काय. आणि माझ्याबरोबर मासे खाऊक येवा. आता मी जेवतलय. तर thank you so much, bye bye.